आज आठाणवा पोलीस पाटील दिन आहे सतरा डिसेंबर या दिवशी पोलीस पाटील दिन साजरा केला जातो आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांच्या संकल्पनेतून लोकसभा आणि विधानसभा वारी वगैरे या सगळ्या दिवशी आमच्या पोलीस पाटलांकडून अतिशय चांगलं काम झालेलं आहे या कामाचं मोबदला म्हणून माननीय अतुल कुलकर्णी साहेब यांच्या संकल्पनेतून सर्व पोलीस पाटलांना आज सा पोलीस पाटील दिनी विशेष प्रशस्तीपत्रक तसेच सर्व पोलीस पाटलांचा सन्मान करायची योजना एस पी साहेबांच्या डोक्यात होती त्यानुसार त्यांनी सर्व पोलीस स्टेशनला असे आदेश दिले होते की त्याच्यावर पोलीस स्टेशनला पोलीस पटलाचे सत्कार घेण्यात यावे आणि एस पी ऑफिसवरून सगळ्यांना प्रशस्तीपत्रक देण्यात आलेले आहे आमच्या पंढरूर तालुका पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पी आय साहेब साहेब यांनी आज या सगळ्या प्रमाणपत्राचं वाटप केलेलं आहे आम्हाला आनंद आहे की पोलीस पाटलांच्या कामाचं खरंच कौतुक झालेलं आहे आणि यातून पोलीस पाटलांना एक प्रोत्साहन मिळेल एक ऊर्जा मिळेल आणि यापेक्षा सुद्धा आमचे पोलीस पाटील अधिक चांगलं काम करतील पोलीस पाटील दिनानिमित्त जिल्ह्यातील सर्व पोलीस पाटलांचा माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब यांच्या प्रमुख खाली माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी सर्व पोलीस पाटलांनी लोकसभा इलेक्शन विधानसभा इलेक्शन गणेशोत्सव आषाढी वारी कार्तिकी वारी यामध्ये अतिशय चांगली कामगिरी केली त्याबद्दल सर्व पोलीस पाटलांचा प्रशंसा पत्र देऊन आज रोजी